नमस्कार, ईशा स्टोन आर्टमध्ये आपलं स्वागत आहे. मी शीतल गडकरी. आज मी नवरात्रासाठी एक स्पेशल दिवा घेऊन आलेली आहे. हा दिवा आहे अखंड एका दगडात बनलेला, दगडापासून बनलेला दिवा आणि त्यावरती आहे असं एक छानसं झाकण. दिव्याची खोली बघू शकता तुम्ही, खोली किती आहे, दिव्याची डिझाईन, वात लावण्याची जागा, शिवाय ह्या दिव्याला केलेलं हे नक्षीकाम, हा दिवा असा एक सुंदर असा एक दगडापासून बनलेला एक हा दिवा. ह्या दिव्या ह्या दिव्यात वात कशी लावायची मी दाखवते. एका काडीच्या साहाय्याने ह्या दिव्याला साधी आपली कापसाची जी काही नॉर्मल वात असते ही नॉर्मल वात घ्यायची. ती वात जिथून आपण दिवा पेटवणार आहोत तिथून वात खाली फक्त काडीच्या साहाय्याने ढकलायची आणि इथून अशी ओढून ही वात लावायची. त्यामध्ये एक आपण तेल टाकून घेऊयात. एक त्यामध्ये आपण तेल टाकून घेऊयात. व्हिडिओसाठी मी तेल थोडंसंच टाकते आहे. तो ही वात पूर्णपणे तेलात भिजवून घ्यायची, पूर्णपणे तेलात ही वात भिजवून घ्यायची. नंतर आपण दिवा लावून घेऊयात. बघू शकतात दिवा लावल्यानंतर किती छान दिसतो आहे. दिव्याला हे झाकण ठेवायचं. हे झाकणाचंही वैशिष्ट्य असं की ज्यावेळेस आपण नवरात्राचे नऊ दिवस आपण दिवा कंटिन्यू तेवत ठेवतो, पेटवतो, त्यावेळेस काय होतं, आसपासचे जे काही कीटक, माती, मुंग्या वगैरे हे जे आहेत ना, धूळ माती, हे त्यामध्ये तेलामध्ये जातं, तर तेलही खराब होतं आणि आपल्याला दिसायलाही ते चांगलं दिसत नाही. त्यामुळे आपण काय केलं आहे, ह्या दिव्याला फक्त एक झाकण ठेवलं आहे, तर त्यामुळे ते हे स्वच्छ राहतं. नऊ दिवस हा दिवा असा अखंड तेवत राहतो. शिवाय ह्यामध्ये एक साधारण दोनशे ते तीनशे एम एल तेल बसतं आणि तीन ते चार दिवस हा अखंड तेवतो. तीन ते चार दिवस तुम्हाला काहीही बघायची गरज पडत नाही आपल्याला ह्या दिव्या दिव्याला अखंड तेवतो हा तीन ते चार दिवस. हा दिवा ऑर्डर करण्यासाठी संपर्क करा double nine seven double zero six two five eight one. पुन्हा एकदा नंबर सांगते, double nine seven double zero six two five eight one. ह्या नंबरवरती तुम्ही संपर्क करू शकता. दिवा तुम्हाला अगदी घरपोच मिळेल.
कुरिअरनी, पोस्टाने महाराष्ट्रात, भारतात हा दिवा सगळीकडे ऑर्डर करता येऊ शकतो. पुण्यासाठी एक सीओडी म्हणजे कॅश ऑन डिलिव्हरीचा ऑप्शन आपण ठेवलेला आहे. पुण्यात कुठेही असाल तिथून मला कॉल केला तर तुम्हाला कॅश ऑन डिलिव्हरी मिळेल. हा दिवा ऑर्डर करण्यासाठी मला व्हॉट्सअपचा व्हॉट्सअपवर मेसेजही करू शकतात. त्यासाठी तुम्हाला नंबर जो दिलेला आहे त्या नंबरवरती तुम्ही मला संपर्क करा. नमस्कार, धन्यवाद.
ते दिवा घ्यायचा का?
आणि अजून एक जर.